परभणीमध्ये संविधान प्रतिकृती विटंबनेनंतर झालेल्या हिंसाचारामध्ये अटक केलेल्या वडार समाजाचे भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस कस्टडीत 15 डिसेंबर रोजी मृत्यू झाला असल्याने पुन्हा एकदा वातावरण तापले असून 16 डिसेंबर 2024 रोजी सोमवार रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. परभणीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान शिल्पाची 2 दिवसांपूर्वी एका माथेफिरूने तोडफोड करून विटंबना केली होती. या घटनेच्या विरोधात आंबेडकरी संघटनांनी परभणी शहरात बुधवारी बंद देखील पुकारला होता. या दरम्यान जाळपोळ व दगडफेक झाल्याने या बंदला हिंसक वळण प्राप्त झाले होते. पोलिसांनी या प्रकरणी आतापर्यंत 8 गुन्ह्यांची नोंद करून 50 जणांना अटक केली आहे. पोलिसांवर या प्रकरणी रात्रीच्या वेळी कोम्बिंग ऑपरेशन राबवण्याचा आरोप झाला होता, परंतु नांदेड परिषदेचे आयजी शहाजी उमाप यांनी हा आरोप फेटाळून लावला आहे. परभणीत वडार समाजातील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला. ही अत्यंत वेदनादायक आणि दुःखद घटना आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून आंदोलनकर्त्यांवरील सर्व गुन्हे माफ करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.
परभणीमध्ये झालेल्या आंदोलनामध्ये अनेक आंबेडकर अनुयायांना अटक करण्यात आली. त्याच्यात एक दुर्दैवी सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झालेला आहे आणि तो अत्यंत संशयास्पद आहे. आणि त्यामुळं आमची मागणी आहे की जेवढ्या जणांना त्या पोलिसांनी पकडलंय त्या सर्वांना सरकारने ताबडतोब सोडून द्या, त्यांच्यावरचे गुन्हे काढून घ्या आणि ज्यांनी भीमसैनिकांना अत्यंत निषेधार्थ अशी मारहाण केलेली, अत्यंत अत्याचार केलेले आहेत, त्या पोलिसांवरती ताबडतोबीनं चौकशा लावा. आणि उद्या माझा आंबेडकरी समाजा नव्हे तर या इथं जे जे संविधान प्रेमी आहेत त्या संविधान प्रेमी सर्व जनतेला आव्हान आहे की उद्या आम्ही 16 तारखेला या संविधान वाचवण्यासाठी आणि संविधान विरोधी काम करणाऱ्यांच्या विरुद्ध अख्खा महाराष्ट्र बंद करत आहोत आणि त्या महाराष्ट्र बंदला सर्व संविधान प्रेमी जनतेने पाठिंबा द्यावा आणि या बाबासाहेब आंबेडकरांच्या भीमसैनिकाला संविधान वाचवण्यासाठी शहीद झाला त्याला भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली व्हा एवढं आव्हान महाराष्ट्रातल्या जनतेला करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.